तर uddhav thackeray यांनी पत्रकार परिषद घेत भाजप आणि सरकारवर निशाणा साधलेला आहे. सरकार स्वतःच्या हातानं लोकशाहीचा गळा घोटतंय असं uddhav thackeray यांनी म्हटलंय. दिल्लीमध्ये सरकारला जाब विचारणाऱ्या खासदारांना अटक केली आहे. आयोगाकडे नेतो सांगून खासदारांना पोलीस व्हॅनमध्ये टाकलं असं सुद्धा ठाकरेंनी म्हटलंय. निवडणूक आयोगाविरोधात लढाई असताना सरकारमध्ये का पडतंय असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
दिल्लीतला तो प्रसंग किंवा ती जी काही घटना आहे, सर्व विरोधी पक्षाच्या खासदारांना निवडणूक आयोगावरती चालले होते, त्यांना जाब विचारायला चालले होते, त्यांना पकडून बाजूला नेलं गेलं, अटक करण्यात आली. मला असं वाटतं की आपल्या देशाच्या लोकशाहीला सरकारने केलेली कृती म्हणजे एक बट्टा लागलेला आहे. सरकारने स्वतःच्याच हाताने लोकशाहीला काळीमा फासलेला आहे. लोकशाहीची लढाई ही तुम्ही चेपून टाकता आहात. आणि परत एकदा सांगतो, संपूर्ण जगाने आज पाहिलं की हिंदुस्थानमध्ये जिथे सगळ्यात जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपण मानतो, त्या लोकशाहीचा बळी किंवा लोकशाहीची हत्या ही दिवसाढवळ्या होते. विरोधी पक्ष, विरोधी म्हणजे देशद्रोही नाही. मला एक प्रश्न विचारायचा आहे की सर्वोच्च न्यायालयापेक्षा निवडणूक आयोग किंवा आयुक्त हे मोठे आहेत की काय? म्हणजे सर्वोच्च न्यायालयापेक्षा आपण असं मानतो आणि आहेत घटनेमध्ये की राष्ट्रपतींचे अधिकार हे सर्वोच्च असतात, आहेत. आता राष्ट्रपतींच्याही वरती उद्या राष्ट्रपती नाही काही सांगतील, तर निवडणूक आयुक्त हे राष्ट्रपतींच्या बरोबरीचे अधिकार दिलेले किंवा राष्ट्रपतींच्याही वरती आणि सर्वोच्च न्यायालयाच्या वरती अधिकार असलेले पद आहे का?